एका छोट्या गावात एक मांजर होती, तिचे नाव मिळी. मिळी ही एक सुंदर आणि चंचल मांजर होती. ती गावातील सर्व लोकांची आवडती होती. मिळीला गावातील प्रत्येक जागेत फिरण्याचा खूप आवडत असे. मिळीच्या गावात एक लहान मुलगा होता, त्याचे नाव रोहन. रोहनला मिळी खूप आवडत होती. तो मिळीला खूप प्रेम देत असे आणि मिळीही रोहनला खूप आवडत होती. रोहन आणि मिळी एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. रोहन आणि मिळी दोघेही एकत्र खूप मजा करत असत. ते दोघे गावात फिरत असत, झाडांवर चढत असत आणि खेळत असत. मिळीला रोहनसोबत खेळण्यात खूप आनंद मिळत असे. एक दिवस रोहनच्या घरी एक नवीन कुत्रा आला. त्याचे नाव टायगर होते. टायगर हा एक मोठा आणि जोरात भुंकणारा कुत्रा होता. मिळीला टायगरची भीती वाटत होती, कारण तिला कुत्र्यांची भीती होती. रोहनने मिळीला टायगरशी मैत्री करायला सांगितले. मिळीने टायगरशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू ती टायगरशी मैत्री करू लागली. आता रोहन, मिळी आणि टायगर तिघेही एकत्र खेळत असत. मिळीच्या जीवनात रोहन आणि टायगर यांनी खूप आनंद आणला. ती त्यांच्यासोबत खूप खुश असत. मिळीची गोष्ट ही एका मांजरीची मैत्री आणि प्रेमाची गोष्ट आहे. मांजरी हे खूप चंचल आणि सुंदर प्राणी असतात. त्यांना खेळण्याचा खूप आवडतो आणि त्या आपल्या मालकांच्या प्रेमाची खूप काळजी घेतात. मांजरींना गुप्त जागी लपून बसण्याचा खूप आवडतो आणि त्या रात्री खूप चांगल्या प्रकारे पाहू शकतात.